नमस्कार. विदर्भाची ऊन आणि त्यानंतर बसणारा पर बरसणारा पहिला पाऊस याच्यावरच आधारित माझी आजची कविता. शीर्षक आहे गंध मातीचा. दिस उन्हाचे जाताना, दिस उन्हाचे जाताना येणे मृग नक्षत्राचे, गंधा सुटला वाऱ्यास, दिन आले पावसाचे, दिन आले पावसाचे. तापलेल्या धरणीला पावसाची लागे आस, पाव तापलेल्या धरणीला पावसाची लागे आस, मृग पासता धरेने मंत्रमुग्ध करी वास, मंत्रमुग्ध करी वास. पडे पहिला पाऊस, पडे पहिला पाऊस, काळ्या कुट्ट घनातला, गंध मोहून टाकतो धुंद मृतिकेचा मला, धुंद मृतिकेचा मला. साद घालता पाऊस चिंब चिंब झाली माती, साद घालता पाऊस चिंब चिंब झाली माती, भुई संग आभाळाची जुळू लागले लागे आज नाती, जुळू लागे आज नाती. शालू हिरवा लेऊन, शालू हिरवा लेऊन गर्द नटली धरणी, ऋतू पावसाचा आला जीव लागा झुरणी, जीव लागला झुरणी, जीव लागला झुरणी. धन्यवाद.